सन्या. नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहे आता साताऱ्यामध्ये भुरकरवाडी मैदानातच आहे. आपण आलोय शर्ती बघायला, बिनजोडचा अड्डा आहे ना. या साईडला बघा फोटोशूट चाललंय, आलं नाही तर लगेच ना. कोणती कोणती बैल आले ते पण तुम्हाला दाखवतोय ना. आपला पण बैल दाखवतोय सन्या. तर शर्यत जमलेली आहे आपली, ती पण आता तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात. जर कोण चॅनलवरती नवीन आला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया अड्ड्यामध्ये.
विनय जय बघ, गिफ्ट केले.
मित्रांनो या साईडला सन्या कोणी गिफ्ट केले आणि कॅमेरामॅन विनय म्हात्रे यांनी खर्च करून <laughs> पाणी करतात ना.
शिरा भात खाऊन आणला त्याला.
या साईडला राजा
तो दाखवीत ना रो.
दाखवतो ना बस कर ना. नवीन ब्लॉगर राकेश म्हात्रे कॅमेरा घेऊन ना. या साईडला साहिल म्हात्रे ना.
भावी जाम होले पासून.
तिथं अनिल दादा बसलेला आहे, नियोजनचे बादशाह.
आणि आता दोन बोर्ड
अनिल कसावर गुलाल घेतला मित्रांनो. तर मित्रांनो चाललंय आता आपण खाली बैलांना घेऊन. या साईडला राजा सन्याला पण काढलाय. चला मित्रांनो पब्लिक बघा किती आहे या साईडला. चला लय पब्लिक आहे, बघूया खाली आता गर्दी आहे का नाही. जितक्या लवकर गाडी होईल तितके चांगलं आहे. हे बघा चालल्यात खाली सर्वजण ना. साहिल ब्लॉगर.
कुणा मात्र ओपी दिसता पुरा. साई आणि मी थांबलो आपण आता बॅरिगेटची इथं आहे. ते दुसरे सर्वजण खालती गेल्यात, तर आपली सन्याची गाडी सुटणार आहे आता थोड्याच वेळात. तर तुम्हाला मी दाखवत आहे. बघा अड्ड्यामध्ये गर्दी. या साईडला बघा बॅरिगेट लावतोय, बॅरिगेट सर्व पडले खालती मित्रांनो. हे बघा सन्या. मित्रांनो गाडी विन झाली आपली, जिंकले. दमलो धावून धावून चला मित्रांनो गाडी जिंकले आपण. समोरून पहिला येतात, समोरून बैला आल्यात बाजूला. ये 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 इकडे जाऊन दे, लक्ष ठेवा कुठून तर येतात. मित्रांनो गाडी जिंकलाय पण आमची बैला कुठे गेले तेच नाही समजत, दिसतच नाही. लय दमलोय धावून, कोणत्या साईडला गेले तेच नाही समजत. कुठे आहेत ते तिकडे गेलं. मित्रांनो कुठे गाडी आहे तेच नाही समजत. चला भेटले वाटत, चला चल धाव.
तो एक ठेव जाईले कुणाल, तो ठेव एक वाटला.
तो लाव गुलाल लावतात, गुलाल माथ्यावर बघू शकता. सन्या सन्या
बिनजोडचा बादशाह सन्या.
चल लगेच बाजूला करा. मित्रांनो आलोय आपण त्या साईडला राजा ना या साईडला सन्या ना कुणाल गुडेरी ना विनय दादा चोड्यादा आणि राकेश दादा साहिल. तर मित्रांनो आपली गाडी विन झालंय बिंजोडला पण साताऱ्याला. तर मागच्या टायमाला आलतो तेव्हा तेव्हा पण आपण गट पास केलता ना, आता बिंजोड मध्ये पण जिंकलोय आपण. नाही हे बघा जल्लोष मित्रांनो, फुल लय गुलाल उरवले. हे बघा मित्रांनो, तर आपण आता चाललोय घरी. तर पुढच्या अड्ड्याला परत आपण येणार आहे इथे साताऱ्याला आणि खूप सारे फॅन्स भेटले, तर खूप आनंद झाला. तर मित्रांनो, असंच सपोर्ट करीत राहा. तर चला मंडळी, जाऊया ना या साईडला. आनंदा गाडी जिंकली तर कसा वाटला?
अरे, खूप भारी वाटला एवढं लांब येऊन आणि त्याने चांगला काम केलं आमचा. खुश आहे आम्ही खूप.
आल्यासारखं वाटलं काहीतरी.
सर्वजण खुश आहेत.
खुश केला त्याने आज.
हे बघा, या साईडला सन्या.